तोंड दाखव ना तुझं मला तुझं तोंड तर दाखव तुम्हाला जर सांगितलं असलं तर मला दाखवा कागद की करू नका म्हणून मम्मी बघते किंवा कागद जमीन करू नका म्हणून जमीन जमीन करू नका म्हणून तुम्हाला सांगितलं का जर लिटिगेशन आहेत तर तुम्हाला पण सारखं निर्णयावर अवलंबून येते नाही नाही कायदा सगळ्याला कायदा सगळ्याला सारखा कायदा सगळ्याला सारखा मला माहित नाही कायदा सगळ्यांसारखा गरीब असून निर्णयावर अवलंबून आहे पण मालक मी आहे